ज्येष्ठ उद्योजक इंजिनियर माधवराव भिडे यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या वतीने प्रदीर्घ परंपरा लाभलेली दिंडी व आधुनिक कार्यकाळातील उद्योजकता या दोन्हींचा संगम साधणारा व उद्योजकता वाढीचा उपक्रम उद्योग दिंडी कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 31 जानेवारी रोजी MDS Banquet and Lawns, Ravet, Pune, दिनांक 1 फेब्रुवारी रोजी मॅरीगोल्ड बावधन, पुणे, तर दिनांक 8 फेब्रुवारी रोजी एमरल्ड हॉल, अमनोरा क्लब हाऊस, पुणे येथे या तिन्ही दिवशी सकाळी 8 ते सायंकाळी 6 पर्यंत संपन्न होईल. कार्यक्रमाचे आयोजन सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टचे चेअरमॅन माननीय अशोक दुगाडे, secretary general Suhas Phadnis, deputy secretary general Kedar Sakhare, Vibhavari Brahmankar, region head, Pune West region, Rohit Keskar, region head, Pune Central region, Shrinivas Jogipetkar, region head, Pune East region, Mahesh Inamdar, PCMC region यांनी केले आहे. विविध क्षेत्रातील मान्यवर उद्योजक यावेळी उपस्थित राहणार आहेत. तसेच नेटवर्किंगच्या माध्यमातून उद्योजकांना यावेळी व्यवसाय वाढीसाठी कनेक्ट्स मिळण्यास मदत होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत आयोजकांकडून देण्यात आली.
Kedar Sakhare, Saturday Club Global Trust, Deputy Secretary General. तुम्हाला माहिती आहे की पुणे तर IT क्षेत्राचं माहेरघर आहे आणि आता तर पुण्यामध्ये फार मोठी गुंतवणूक केली जात आहे आणि या गुंतवणुकीमध्ये आपल्या मराठी व्यावसायिक आणि महाराष्ट्रीयन व्यावसायिक लोकांचा हातभार मोठा आहे आणि अशाच गुंतवणुकीमध्ये छोटे व्यावसायिक, मराठी व्यावसायिक लोकही येत आहेत. तर या उद्देशानंच उद्योग दिंडी ही आम्ही मराठी व्यावसायिक लोकांसाठी आणलेली आहे की जिथं मराठी व्यावसायिक लोक एकत्र होतील, स्वतःचा व्यवसाय वाढवतील, इतरांचा व्यवसाय वाढवतील आणि एक आपलं मोठं मराठी एम्पावर तयार करतील. या उद्देशानं येत्या 31 जानेवारी, 1 फेब्रुवारी आणि 8 फेब्रुवारीमध्ये उद्योग दिंडी हा फ्लॅगशिप इव्हेंट होणार आहे. तर नक्की आपण या फ्लॅगशिप इव्हेंटला उपस्थित राहावा आणि आपला व्यवसाय वाढवण्यास मदत करा. एक
Vibhavari Brahmankar, region head, Pune West region. 1 February 2025 शनिवारी Saturday Club Global Trust flagship event उद्योग दिंडी आपल्याला मॅरीगोल्ड बँकवेटमध्ये साकार होणार आहे, जिथे कॅबिनेट मिनिस्टर उदयजी सामंत, चंद्रकांत दादा पाटील येणार आहेत. प्रतापराव पवारांची सुद्धा विशेष उपस्थिती तिथे आहे. त्याचबरोबर काही पॅनलिस्ट आपण बोलवले आहेत, जसे बेकलाईटचे सचिन मालपाणी सर, रवींद्र प्रभुदेसाई सर, जे पितांबरीचे सर्वेसर्वा आहेत. शिवाय मॅरीगोल्डचे स्वतः मॅनेजिंग डायरेक्टर शंतनू देशपांडे त्या दिवशी आपल्याला पॅनल मध्ये असणार आहेत आणि ह्या सगळ्यांचं पॅनल मॉडरेशन करणार आहेत आपले सर्वांचे लाडके सुधीर गाडगे sir.
General, Saturday Club Global Trust. मित्रांनो, फ्लॅगशिप इव्हेंट उद्योग दिंडी हा पुण्यामध्ये येऊन घातला आहे. 3 दिवस हा इव्हेंट आहे. म्हणजे सुरुवात होणार आहे आळंदीपासून आणि याचा सांगता होणार आहे पंढरपूरला. सो 31 जानेवारीला PCMCला MDS बँकवेटला एक दिवसाचा मोठी कॉन्फरन्स आहे. 1 फेब्रुवारीला पुण्यामध्ये मोठी कॉन्फरन्स आहे आणि 31, सॉरी, 8 फेब्रुवारीला ही कॉन्फरन्स जाईल आपल्या हडपसरमध्ये. असं 3 दिवसाचा भरगच्च कार्यक्रम करून फलटण, सासवड आणि पंढरपूरमध्ये याची सांगता होईल. अशी ही उद्योजकीय कॉन्फरन्स पुण्याचा फ्लॅगशिप इव्हेंट आहे उद्योग दिंडी. तुम्ही नक्की या सगळे.